मराठवाडा शिक्षक संघाच्या आंदोलनात पोलीस आणि आंदोलकांची बाचाबाची. MS Jain English school बंद केल्याच्या निषेधार्थ जालन्यात मराठवाडा शिक्षक संघाने केला रास्ता रोको आंदोलन. जालन्यातील MS Jain English school बंद केल्याच्या निषेधार्थ मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीने शाळा बचाव रॅली काढून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात रास्ता रोको करण्यात आलाय. दरम्यान आंदोलक आणि पोलिसांची बाचाबाची झाली. आंदोलनाची परवानगी नसल्याचा पोलिसांचा म्हणणं आहे. दरम्यान पोलिसांच्या विनंतीनंतर आंदोलकांनी रस्ता मोकळा करून छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या आवारात आंदोलन करत आहेत.
तुम्ही आमचं ऐकणार आहात का? एक मिनिट, आमचं एक मिनिट ऐकणार आहात? बोला ना. तुम्ही ज्या पद्धतीनं हे करताय ना, सर, तो नंतर तुम्ही जर आम्हाला सहज म्हणाला असतात की शिक्षक बांधवांनो, रस्त्यावर बसू नका, इकडे व्हा, विषय संपला असता.
तुम्ही काय परवानगी मागितली? मला माझी भाषा ती आहे.
तुम्ही डायरेक्ट गुन्हे नोंदवण्याची भाषा करताय.
बोलण्याचं काम केलं ना.
अरे, अनेक शिक्षकांनी तुम्हाला घडवलंय.
कोण घडवलंय?
शिक्षकांनी घडवलंय.
कायदा पाळायला पाहिजे.
शिक्षकांना अशा पद्धतीची भाषा
तुम्हाला पाहिजे. आम्ही परवानगी दिली असती, तुम्ही मागितली असती तर.
हो, सर.
मी बोललो ना तुम्हाला.
वेगळं काय बोलताय तुम्ही? भाषेचा विषय नका करू. मग हे काय केलंय? काय केलंय? काय केलंय?
हो सर,
काय केलं तुम्ही?
अहो, एवढ्या वेळेस तर बोलणं संपूर्ण झालं. सर, 5 संपलं असतं एवढ्या वेळेस.